कराड म्हटलं की ठिकाण हे जे आहे हे साधारणतः सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यांच्या बरोबर मध्यवर्ती भागामध्ये येत असलेलं तालुक्याचं ठिकाण आहे. याच ठिकाणापासून साधारणतः एक 49 ते 50 किलोमीटर अंतरावरती साधारणतः कराडच्या पश्चिमेला ओंड मार्गे सरळ पुढं जाऊन शेवाळेवाडीमधून सरळ आपण पुढं निघून गेलो तर तिथं चांदोली अभयारण्य आणि चांदोली धरण हा जो याचं जे क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये खूप मोठी जैवविविधता आढळली आहे, त्याला राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प, अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. असं हे एक महत्त्वाचं, तरीही अजूनही मी म्हणेन की दुर्लक्षित असं राहिलेलं हे जे क्षेत्र आहे हे आपण आज त्याला भेट देणार आहोत. आपला पहिला टप्पा म्हणजे अंबाईवाडी नावाचं तिथलं गाव आहे, जी की एक छोटी कोकणातली वाड्या वस्त्यांसारखीच एक वस्ती आहे. एक 150 हुंबरा साधारणतः यामध्ये असणारी ही वस्ती, ज्यामध्ये टिपिकल आपण जी कोकणामध्ये कौलारू घरं बघतो, मातीची, विटांची आणि ज्या काही नॅचरल गोष्टी आहेत त्यांचा उपयोग करून बांधण्यात आलेली ही घरं, हे टिपिकल आपल्याला कोकणामध्येच बघायला मिळतं. साधारणतः तिथं असणारी भात शेती आहे, त्याच्यामधून जाणाऱ्या ह्या वेड्या वाकड्या पायवाटा आणि त्यामधून जर आपण चालत पुढं गेलो तर तिथून एक शाहूवाडीच्या हद्दीत येणार एक धबधबा आहे. की साधारण शाहूवाडीचा धबधबा यावर्षी खूप काही पाऊस झाल्यामुळं तिथं जे काही गवत उगवलं होतं त्यामुळं खाली जाणं शक्य नाही झालं. पण या झाडांच्या झुडपांच्या मध्ये तो आपण म्हणूयात की लपलेला आहे. आणि साधारणतः जानेवारी ते मे हा काळ इथं भेट देण्यासाठी खूप असा उपयुक्त असा आहे, जिथं या धबधब्याला अगदी या दरीतून खाली उतरून तिथं जाऊन अगदी जवळून पाहता येऊ शकतं.
प्रवासामधला पुढचा टप्पा म्हणजे इथं असणारं सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा प्रकल्प आहे, जो की साधारणतः 2007मध्ये राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाने अधिकृतपणे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केले आणि ते पश्चिम महाराष्ट्रातील पहिले व्याघ्र प्रकल्प आहे. याचं क्षेत्र जर पाहिलं तर ते अंदाजे 741 चौरस किलोमीटर एवढ्या आकाराचं येईल, ज्यामध्ये दोन भाग पडतात. एक तर आहे चांदोली राष्ट्रीय उद्यान, ज्यामध्ये आपण आता फिरतो आहोत, ते साधारणतः 318 चौरस किलोमीटर आणि कोयना वन्यजीव अभयारण्य हे 424 चौरस किलोमीटर एवढं एक क्षेत्र यामध्ये समाविष्ट करून एकत्रितरित्या हा चांदोली व्याघ्र प्रकल्प या नावाने ओळखला जातो. हे साधारण महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगांमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये वसलेलं आहे, ज्यामध्ये जर आपण जैवविविधता जर बघायची झाली तर त्यामध्ये वाघ, बिबटे, वेगवेगळ्या प्रकारची झुडपे आणि औषधी वनस्पतींसह विविध वनस्पती आणि प्राण्यांचे निवासस्थान यांचा समावेश यामध्ये होतो. हे महाराष्ट्र राज्यातलं सर्वात मोठं अभयारण्य आहे. त्यामुळे या अभयारण्याचा विकास होण्याच्या दृष्टीने त्याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आला आहे. सदाहरित हिरवे गर्द जंगल म्हणून हे राष्ट्रीय उद्यान पर्यटकांना आकर्षित करत आहे. या उद्यानातील प्राणीगणना साधारणतः 2010 साली मे महिन्यात दोन टप्प्यात करण्यात आली. या संपूर्ण अभयारण्याची 12 खंडात विभागणी केली आहे. प्राणीगणनेसाठी प्रत्येक खंडात एक गट याप्रमाणे प्राण्यांचे पाणस्थळ, पायवाटावरील पायांचे ठसे, झाडावरील ओरखडे, प्राण्यांचे ह्या गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये पौर्णिमेच्या रात्री ज्यावेळी चंद्रप्रकाश असतो, तर त्यावेळी रात्री पाणवठ्याच्या ठिकाणी येणाऱ्या प्राण्यांची गणना केली जाते. या सर्वांचा एक अहवाल एकत्रित करून राष्ट्रीय उद्यान प्रशासन तात्पुरत्या प्राण्यांची आकडेवारी निश्चित करते. तर या प्राणी गणनेप्रमाणे 2010 सालच्या यामध्ये साधारण 3 वाघांसह 25 बिबट्यांचा वावर इथं असल्याचं त्यांना निदर्शनास आलं होतं. तर 350 ते 400च्या दरम्यान गवे, रानगवे आणि 250 ते 300च्या दरम्यान सांबर नावाचा प्राणी, तसंच 100 अस्वले यांच्यासह महाराष्ट्राचा मानबिंदू म्हणून ओळखलं जाणार शेकरू व हरियाल यासारखे पक्षी आढळून आलेले आहेत. तर भेकर, रानडुक्कर सर्वत्र आढळतात. परिसरामध्ये पुढं येतं ते चांदोली धरण, ज्याला वसंत सागर जलाशय म्हणूनही ओळखलं जातं. हे धरण वारणा नदीवर बांधलं गेलं असून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांच्या सीमेवर हे येतं. याची दोन उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून निर्मिती झाली. एक शेतीसाठी पाणी, सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देणं आणि दुसरं म्हणजे विद्युत निर्मिती करणं. याची क्षमता साधारणतः 34.20 TMC इतकी आहे.